जगदंब महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना व राष्ट्रीय छात्र सेना पथकाने युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय भारत सरकारच्या नेहरू युवा केंद्र संघटन अमरावती शाखेच्या सहयोगाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त तेवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला स्वच्छ भारत अंतर्गत पुनर्वापर न करता येणाऱ्या व विघटित न होणाऱ्या प्लास्टिक पिशव्यांचे निर्मूलन व स्वच्छता अभियान राबविले. या अभियानांतर्गत मानव संसाधन विकास मंत्रालय व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार राष्ट्रीय सेवा योजना व राष्ट्रीय छात्र सेना स्वयंसेवकांनी शिस्तबद्धपणे व कोरोना नियमांचे पालन करून जगदंब महाविद्यालय ते तर गांधीपूल परिसरात इतरत्र विखुरलेल्या विघटित न होणाऱ्या प्लास्टिक पिशव्या संकलित केल्या व परिसराची स्वच्छता केली. स्वयंसेवकांनी गांधीपूल परिसरात फळ व भाजी विक्रेता तसेच व्यापाऱ्यांना स्वतः तयार केलेल्या कापडी पिशव्या वितरित केल्या व प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळण्याची विनंती केली. राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी यावेळी गांधीपूल परिसरात पथनाट्य सादर करून प्लास्टिक पिशव्या वापराच्या गंभीर परिणामांची नागरिकांना जाणीव करून दिली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी जी रोहणकर, मानवशास्त्र शाखा प्रमुख डॉक्टर नरेंद्र राईकवार, रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर इम्रान अली, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रज्ञा खापेकर, एनसीबी प्रभारी अभिजित पाखरे, नेहरू युवा केंद्राच्या कार्यकर्त्या भारती सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर सतीश जोशी, प्राध्यापक डॉक्टर अनिल पाखरे, प्राध्यापक डॉक्टर मिलिंद तायडे, प्रफुल्ल टाले, प्राध्यापक डॉक्टर मुकुंद दातीर, रासेयो सह कार्यक्रम अधिकारी वैभव पाटील यांनी सुद्धा स्वयंसेवकांना समवेत अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी होत परिसरातील फळ व भाजी विक्रेते तसेच व्यापारी वर्गासोबत संवाद साधत त्यांनी कापडी पिशव्या वितरित करून पॉलिथिन पिशव्यांचा वापर टाळण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला तनुजा चापके, सागर तवर, महेश शेकापुरे, बर्वे या विद्यार्थ्यांनी अभियानाच्या आयोजनासाठी विशेष सहकार्य केले. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, अचलपूर.